आम्ही हे वृक्षतोड होऊ देणार नाही. किती काही झालं तर होऊ. वृक्षतोड, वृक्षतोड, सुंदर नाशिक, सुंदर नाशिक, वृक्षतोड, वृक्षतोड थांबली पाहिजे.
मला वाटतं कुंभमेळा आपल्यासाठी तेवढाच महत्त्वाचा. आज मी ऐकलं तर शिवसेना म्हणते की कुंभमेळा आम्हाला नको आहे. म्हणजे मला असं काही कळत नाही. काही वृक्षप्रेमी म्हणताय कसले साधू ते गांजा पितात, कशासाठी पितात, त्याचा गांजा बंद करा. मला वाटतं असे धार्मिक भावने कोणी भडकू नये. म्हणजे मला वाटतं की तुम्ही इतर लोकांबद्दल असं बोलू शकत नाही, इतर धर्मियांबद्दल जे आमच्याबद्दल बोलतायत. आणि म्हणून मला वाटतं काही लोक जाणीवपूर्वक याच्यामध्ये कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण होईल किंवा काय असा प्रयत्न करत असेल तर त्यांनी ते करू नये, माझं असं विनंती आहे. तुम्ही सांगितलं आमचे 400 झाडं 500 झाडं खराब होतील, आम्ही 15,000 झाडं लावतोय. 15,000 त्या झाडं दुसरं लावत नाही. आम्ही त्यांना ड्रीप करणार आहोत, त्यांना सगळं 24 तास पाण्याची व्यवस्था करणार लागेल तेवढ्या पाण्याची व्यवस्था करणार आहोत, मेंटेनन्ससाठी माणसं ठेवणार आहोत, त्यांना खत देणार आहोत. आणि बघा तुम्ही येत्या 2 वर्षामध्ये ती झाडं अशी होतील की सगळं नाशिककरांचं पर्यटन स्थळ तयार होईल, नाशिककरांचं पर्यटन स्थळ होईल ते. इतकी चांगली व्यवस्था आम्ही करणार आहोत की तुम्ही म्हणाल किंवा शासनाने काय काम केलं, आपण स्वतः काम काय केलं, ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. ही तुमची आमची नाशिककरांची, पर्यावरण प्रेमींची, वृक्षप्रेमींची, सगळ्यांची आमची जबाबदारी आहे. तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन मग आपण ही झाडं लावू. झाडं लावताना मी स्वतः हजर राहील, आपल्या सर्वांना मी आमंत्रित करू. आपण एकदा बघा कसं काम केलं ते कसं नाही. आणि एक 8-15 दिवसामध्ये ज्यावेळेला 15,000 झाडं लागतील त्यावेळेला नाशिकचं चित्रच वेगळं दिसेल. आता मी त्याबद्दल काही बोलणार नाही. आता त्यांना एकदम आठवण का झाली किंवा काय, ठीक आहे, त्यांचं ते नाशिककर आहेत, त्यांची भावना मी समजू शकतो झाडांच्या बाबतीमध्ये. पण आता मला तुम्ही सांगा, जर 400 झाडं समजा वाईटात वाईट झालं तर 300 झाडं त्यातले वाया जातील, समजा प्लॅन केले तर येणार नाही किंवा काय होईल. पण जर त्याच्या बदल्यामध्ये आम्ही जर 15,000 झाडं लावतो तर हा केवढा मोठा विषय आहे. मला थोडं समजून घ्या शासनाची भूमिका आमच्या. आणि हे आपलं शहर आहे, आपल्या सगळ्यांना मिळून हे करायचं आहे. आता मी खड्डे बघितले, तुम्ही टिकाटिका 4-4 फुटं खरं आहे, असे लागू शकत नाही झाड, कारण ते वडाचं झाड आहे, त्याचा बुंदाच 4 लोक हातात धरतील तेवढा होणार पुढे 5-7-8 वर्षांनी. कारण झाडे मोठी आहेत, मोठी झाडं आहेत ती 15 फूट 20 फुटाची सगळी झाडं आहेत, उंच झाडं आहेत, त्याच्यामुळे सगळेच आहेत, सगळे झाडं आहेत त्याच्यामध्ये. आणि म्हणून ते चुकीचं झालेलं आहे. तुम्ही जे म्हटलं दाखवलं ते खरं आहे. काही लोकांनी टीका केली की 4-4 फुटाचं झाडं कसे काय होतील, त्यामुळे इथे वडली, पण असं होणारच नाही. त्याचं अंतर ॲटलिस्ट 15 फूट, काही मोठ्या झाडांचं 20 फूट, काहीचं 10 फूट, जसं त्यांचं हाईट आपल्याला माहिती आहे. वड म्हणजे एक वटवृक्ष आहे ना, तो काही 10 फुटावर इथून तिथे लावला तर तो वाढेल कसा पुढे, आणि तो एका ते अडकेल. आणि म्हणून तसं होणार नाही. ते अगदी त्यातले एक्सपर्ट जे आहेत त्यांना आपण विचारून त्या ठिकाणी करू. सयाजीरावांशी मी त्या दिवशीच बोललो होतो, मी त्या दिवशी तिथे होतो, त्यांना तिथे मी ते झाडं दाखवली की म्हटलं सयाजीराव झाडं बघा, इतकी मोठी मोठी आहेत, अशी आहेत. त्यांना ज्यांना काही शंका असेल, ज्यांना काही अडचणी असेल, तक्रारी असेल, निश्चित त्याचं आम्ही सर्वांचं निराकरण करू. आणि हे करताना झाल्यावर मग आम्ही त्या झाडांना हात लावू. मी आपल्याला हे सांगतो, ही झाडं लावल्यावर आम्ही त्या ठिकाणी त्यांना हात लावू, तोपर्यंत आम्ही हात लावणार नाही. जोपर्यंत नाशिककरांचं समाधान होणार नाही सगळ्यांचं तोपर्यंत आम्ही तरी हातही लावणार नाही. इथे भाजप सेना हा प्रश्न नाही आहे, हा प्रशासनाचा प्रश्न आहे. पण मी तुम्हाला पुन्हा सांगेल की असं कोणीच आम्ही पकडले जाणार नाही. उलट नाशिककर आम्हाला सगळे भरभरून म्हणजे सहकार्य करतीलच, पण आशीर्वादही देतील की बाबा हे असं कधीच झालं नाही पूर्वी, हे नाशिकमध्ये यावेळेला झालं, या 2 महिन्यात झालं. मी तुम्हाला शब्द देतो पुन्हा की 15,000पैकी एक झाडसुद्धा आम्ही मरू देणार नाही. की चला आपण साधाप्रदाप्रमाणे जसं वृक्षारोपण करतो, सगळ्या संघटना, संस्था, इंडस्ट्रीवाले काय असतील, शाळेवाले, सगळे आम्ही करतो, झाडं लावा झाडं लावा. ती झाडं तर एवढी एवढी ती 6-6 महिन्याची एक फुटाची प्लास्टिकच्या एवढ्या बॅगमध्ये आली झाडं असतात. ही झाडंच मुळी 15 फुटाच्या वरची आहेत, ही वृक्षच आहेत, तुम्ही असं म्हणा, तुम्हाला दाखवली. त्यामुळे इथे कोणी कोणाला कोणती पकडायचा प्रयत्न करू नका. उगाच तुम्ही असं कोणी राजकीय पुढे शकत असेल तर तोंड घशी पडाल, तुम्ही तोंड घशी पडाल. कारण आमची भूमिका प्रामाणिक आहे. मुख्यमंत्री मोदींची भूमिका असेल, आमची भूमिका आहे, आपली सगळ्यांची भूमिका आहे ही हे नाशिक शहर हिरवंगार राहिलं पाहिजे. इथे कुठेही निसर्गाचा समतोल बिघडला असं होता कामा नये. सगळी वृक्ष आहे त्यापेक्षा. आणि नगरपालिकेने, महापालिकेने मला सांगितलं परवा कमिशनरने की आम्हाला 1 लाख झाडं लावायची आहेत. किती? 1 लाख या वर्षामध्ये 1 लाख झाडं लावायची आहेत. आता मी ते सांगेल की झाडं जी निवड आहे ती मी करेल, नका तुम्ही 15 फुटाची आणू, पण ॲटलिस्ट 5-6 फुटाची झाडं जर आणली, 6 फुटाची, 8 फुटाची, आणि ते अतिशय कमी भावात मिळतात. मी तुम्हाला सांगतो, तिथे जाऊन मी बोलून आलेलो आहे. आपण जी झाडं 2 फुटाची या ठिकाणी त्या भावात, ती 6 फुटाची झाडं आपल्याला त्या भावात मिळतील. डायरेक्ट आपण तिथे गेलो तर मला वाटतं तशी जर झाडं लागली तरी 2-3 वर्षापर्यंत ती पण मोठी होतील. कुठेही असं काम त्या ठिकाणी होणार नाही, तपोवनमध्ये होणार नाही. मला वाटतं ते कसं निघालं काय निघालं मला माहीत नाही, पण मलाही तुम्ही सांगितलं त्या दिवशी त्यावेळेला मलाही आश्चर्य वाटलं. पण असे कुठेही <clears throat> झाडं तोडून, एकही झाड तोडून आम्ही तिथे कुठलं कमर्शियल काम करणार नाही. आणि कोणाच्याही घशामध्ये कोणाच्या नियमाने मागितलं तुम्हाला, इथे इंडस्ट्रीची संघटना आहे, मी नंतर माहिती घेतली, त्यांनी सांगितलं की आपण इथे का साधू नाही राहणार कामात येईल आणि नंतर मग आम्हाला ते कामात येईल, त्याचं तुम्ही भाडं घ्या भले आमच्याकडून, ऑप्शन करा, आणि मग ते सगळ्यांसाठीच उपयोगी होईल. नाशिकमध्ये निर्माणारे सगळे एक्झिबिशन असतात, हे असतात, त्यामुळे मग ते कायमस्वरूपी कामात येईल. पण आता आम्ही तेही रद्द करण्याच्या मानसिकतेत आहोत, ते त्या ठिकाणी करायचं नाही. पण एकही झाड तोडून कुठलं एक्झिबिशन सेंटर त्या ठिकाणी बांधलं जाणार नाही. रिकामी जागा असेल कुठे तर त्या ठिकाणी ठीक आहे, तिथे एकही झाड नाही, तिथे काही झाड तोड होणार नाही, वृक्षतोड होणार नाही, अशा ठिकाणी करायचा आम्ही तो विचार करू नंतर. पण वृक्ष तोडून, झाड तोडून तपोवनमध्ये असं एकही कुठलं कमर्शियल काम त्या ठिकाणी होणार नाही. एक वर्ष जे चाललं आहे तसंच त्या ठिकाणी होईल. आता तुम्ही म्हणाल तपोवनामध्ये साधूंना थांबू नका, तर मग कुंभमेळ्यामध्ये मोठं अनिष्ट आहे त्या ठिकाणी, म्हणजे कोणी तयार होणार नाहीत. कारण ते साधू म्हणतं अनेक वर्षापासून त्याचं एक वेगळं महात्म्य आहे, ते तपोवन आहे आणि तिथे साधुग्रामच आहे. अनेक वर्षापासून साधू तिथेच राहतात. आता अनेक जणांनी सुचवलं की त्यांना बाहेर कुठेतरी राहायला सांगा, बाहेर कुठेतरी त्यांची व्यवस्था करा. मला वाटतं हे म्हणणं काही योग्य होणार नाही. कुंभमेळा आपल्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. आज देशामध्ये ज्या ठिकाणी 3 ठिकाणी कुंभ, त्यातला आपल्याकडे एक होतो, तर त्यामुळे या कुंभमेळ्याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. सर्व देशाचं नाही तर जगाचं लक्ष इकडे लागलेलं आहे. पण हे होत असताना कुणालाही दुखवायचं आम्हाला नाही, नाशिककरांना तर अजिबात नाही, वृक्षप्रेमींना अजिबात नाही. आणि म्हणून 500-300 झाडं होतील, वेळ जातील, 300 झाडं जातील, पण त्याच्या बदल्यामध्ये आम्ही 15,000 झाडं लावणार आहोत. आणि जी झाडं काढणार आहोत ती 70-80% म्हणजे 1000 झाडं जर आम्ही काढली खालून मुळापासून तर ती 700 झाडं निश्चित जगतील. मागच्या वेळेला आपण प्रयोग केलेला आहे, ती झाडं सगळी जवळपास 60-70%, 70% झाडे जिवंत आहेत, तर मोठी वृक्षच आहेत. आणि म्हणून कोणीही काळजी करण्याची गरज नाही. आपण सगळेजण मिळून, आपण सर्वजण मिळून ही झाडं या ठिकाणी लावू. आणि बघता बघता तुम्हाला महिनाभरामध्ये असेल की लोक बघायला येतील की बापरे हे असं काय झालं नाशिकमध्ये, इतके चांगले वृक्षारोपण आपण या ठिकाणी करतो. मला वाटतं ते जे दर 12 वर्षांनी असतं ते प्रत्येक काय असेल, थोड्या वेळापूर्वी 4 महिन्यापुरते 6 महिन्यापुरते आम्ही जागा तरी ताब्यातही घेऊ. अनेक ठिकाणी या ठिकाणी डोम आहेत, अनेक ठिकाणी साधू महंतांच्या जागा आहेत, सगळ्या ठिकाणी व्यवस्था करावी लागेल. आणि इथे येणारे लोक खूप मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या वेळेपेक्षा मी तुम्हाला सांगेल 4 पट लोक यावेळेला इथे येतील, 4 पट म्हणजे किती कोटी होतील मी आज सांगू शकत नाही, पण त्या अनुषंगाने आपल्याला तयारी करावी लागेल, सगळ्याची व्यवस्था करावी लागेल. आता आम्ही म्हटलं की साधुग्राममध्ये आम्ही काहीच होऊ देणार नाही, तर मला वाटतं मग कुंभमेळा कसा होईल? आणि अशी भावना आपण कोणी व्यक्तच करू नये की कुंभमेळा नाही झाला तरी चालेल, पण आम्ही हात लावू देणार नाही. मला वाटतं तुमच्या झाडांना मी हात लावणार नाही, ते परत रिप्लांटच करू, कुठल्याही झाडाला करवत लावणार नाही. मागच्या वर्षी जेवढे साधुग्रामची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली होती 12 वर्षापूर्वी, तेवढीच आम्ही करू. 1 फूटसुद्धा जागा त्यापेक्षा जास्त घेणार नाही. ती सगळी जुनी झाडं आणि वटवृक्ष आहेत, मोठी झाडं आहेत ती, अशी अशाशा बुंद्याची झाडं आहेत.
नाही नाही, आता जी झाडं.
आता काय करतात लोकांना जागा दिसते की जाऊन तिथे झाडं लावतात, वृक्ष पण तिथे करतायत. पण आता मला सांगा, जर तुम्ही 10-10 वर्षांनी तिथे, आता मागच्या वेळेला आता आपण जेवढी टेंट लावली तेवढी टेंट नाही लावायचे आहेत, जेवढी जागा मागच्या वेळेला मोकळी होती, मग या 7-8 वर्षामध्ये ती झाडं लागलेली आहेत. मला वाटतं अन्य ठिकाणी भरपूर जागा आहेत. आता साधुग्रामच्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी त्यांचा निवास असतो. आता ते तुम्ही सगळी झाडं लावून टाकली तर त्यांनी राहायचं कुठे? आणि त्याचं एक वेगळं महात्म्य आहे. आपलंही तुम्ही धार्मिक भावना लोकांची समजून घ्या. आता ठीक आहे, आपण म्हणतायत त्याच्याबद्दल कोणाच्या मनात वादच नाही की झाड तुटताच कामा नये, पण मागच्या वर्षी 12 वर्षापूर्वी मागच्या कुंभमेळ्याला जी व्यवस्था होती तेवढी तर करू की नाही आपण. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही 1 फुटे जागा घेणार नाही, 1 फूट पण घेणार नाही. पण मग मध्ये जी मग झाडं उगवलेली आहेत, रोपटी उगवलेली आहेत, काही लागलीच झाडं, ती आम्ही सगळी खालूनच काढू, मुळासहित काढू आणि त्यांना दुसऱ्या ठिकाणी आम्ही लावून देऊ. माझ्याकडे डिझास्टर मॅनेजमेंट आपल्याला माहिती आहे. आपत्ती आली की मी कुठे माझ्या खात्यात कमी पडलो का? कुठेही आपत्ती आली तर मी माझ्या खात्यात कमी पडलो आहे का? माझं काम किती जोरात आहे या खात्यामध्ये आपल्याला माहिती आहे. मग कुठे पूर येऊ द्या, कुठे लँडस्लायडिंग होऊ द्या, कुठे बिबट्या येऊ द्या, कुठे बदलापूरला रेल्वे त्या ठिकाणी कुठे आंदोलन होऊ द्या, कुठे दगडफेक होऊ द्या, काहीही झालं तर मी सगळ्यात आधी हजर असतो. म्हणजे आपद व्यवस्थापन म्हणून माझं खातं अतिशय जोरात चाललेलं आहे. इरिगेशन खातं माझ्याकडे, मला वाटतं इतक्या वेगाने काम यावर्षी जेवढं आम्ही देवेंद्रच्या नेतृत्वाखाली केलं, मागच्या वेळी देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि मी इरिगेशन खात्याचा मंत्री होतो, पण त्यापेक्षा जास्त स्पीड आता यावेळेला आम्ही घेतलेला आहे. आता आम्ही 1.25 लाख कोटी रुपयाचं काम फक्त नदी जोड रिव्हर लिंकिंगचं विदर्भामध्ये या ठिकाणी करतो आहे, इथे नारपारचं आम्ही या ठिकाणी करतो आहे, कोकणामध्ये आम्ही करतो आहे. कोकणातले आता जवळपास 3,500 कोटीचे टेंडर आता आम्ही त्या ठिकाणी आता काढलेले आहेत, परवाच मागच्या महिन्यातच काढलेले आहेत. आणि नारपारला आता आम्ही तात्काळ त्याचं टेंडर आम्ही काढतो आहे 50-50 हजार 25-25 हजार कोटी, ज्यामुळे सगळे गिरणा जे आमचे सगळे शॉर्टमध्ये आहे, दुष्काळी परिस्थिती त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी आम्ही पाणी नेतो आहोत. म्हणून मला वाटतं की आमच्या खात्याच्या माध्यमातून सुद्धा अतिशय वेगाने, पण एकंदरीत आपण जर बघितलं तर देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून किती इन्फ्रास्ट्रक्चरची कामं, सगळ्या खात्यांकडे त्यांचं लक्ष आहे. 100-100 दिवस त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना देऊन त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांनी जनतेची कामं करून घेतली आणि एक वेगळं व्हिजन असलेला नेता आमच्याकडे या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण बघतात की वर्षामध्ये आम्ही सांगायची गरज नाही, तुम्हीच ठरवा, तुम्हीच सांगा की आमचं काम किती चांगलं झालेलं आहे. 10 वर्षापूर्वी, 12 वर्षापूर्वी ते साधुग्राम या ठिकाणी होतं, त्या ठिकाणी सगळ्या साधूंची व्यवस्था पण केलेली होती. त्यामुळे असं कोणी समजण्याची गरज नाही की आपण मोठी झाडं जी आहेत ती त्या ठिकाणी तोडणार आहोत. पण या 10 वर्षामध्ये जी रोपटी त्या ठिकाणी उगवलेली आहेत, जी झाडं त्या ठिकाणी उगवलेली आहेत, ती आपल्याला शिफ्ट करावी लागणार आहेत. तोडणार मी म्हणणारच नाही, ती आम्हाला शिफ्ट करायची आहेत. ती खालून काढून आम्ही त्या ठिकाणी रिप्लांट या ठिकाणी आणून करू. सगळी झाडं आपण ती रिप्लांट त्या ठिकाणी करणार आहोत. मोठ्या झाडांना मी हातच लावणार नाही. जी भावना सगळ्या नाशिककरांची आहे, वृक्षप्रेमींची आहे, ती शासनाची आहे आणि आमच्या सगळ्यांचीच आहे, आपल्या सर्वांचीच आहे. आणि म्हणून उगाच त्याचा अर्थातून अनर्थ होता, म्हणजे वेगळा अर्थ काढण्याची त्या ठिकाणी गरज नाही. त्याचबरोबर मी परवाच निवडणूक झाली आणि राजमुद्रीला गेलो होतो हैदराबादच्या पुढे. त्या ठिकाणी खूप देशभरातल्या सगळ्यात मोठ्या नर्सऱ्या त्या ठिकाणी आहेत. आपल्याला मी सगळी झाडं दाखवली, ती जवळजवळ 15-15 फुटाची, 18-18 फुटाची, काही 20-20 फुटाची झाडं त्या ठिकाणी आहेत. ती सगळी झाडं आणून जवळजवळ 15,000 झाडं नाशिक शहरामध्ये तात्काळ लावण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आपण सगळे मिळून ती झाडं लावूया. नुसतं शासनच नाही तर वृक्षप्रेमी आहेत, नाशिककर आहेत, वेगवेगळ्या संघटना आहेत, आपण सगळे मिळून ते 15,000 झाडं या ठिकाणी लावू. मी सांगेल तुम्हाला की 15,000 झाडं ज्यावेळेला इथे लागतील त्यामध्ये वड आहे, लिंब आहे, पिंपळ आहे, जांभूळ आहे, वेगवेगळ्या प्रकारची जवळजवळ 12-15 प्रजातीची झाडं आहेत. काही फळं येणार आहेत की ज्यावर पक्षी बसतील, फुलं येणार आहेत चांगली की त्यावर पक्षी बसतील त्या ठिकाणी. आणि अतिशय सुंदर, म्हणजे नाशिककरांना खरं मी सांगेल की आश्चर्य वाटेल कदाचित, इतकी झाडं आपण आता ह्या महिन्याभरामध्ये या ठिकाणी लावतो आहोत. 15,000 झाडं, अजून जागा अवेलेबल झाली अजून असेल तर अजून 10,000 15,000, आणि आपण ते CSRमधून करतोय. काही थोडाफार भाग महापालिका दिला तर ठीक आहे, पण CSR काही मोठ्या उद्योगपतींशी मी बोललेलो आहे, ते त्या ठिकाणी सगळे पैसे द्यायला तयार आहेत. जी झाडं इथे आपल्याला 4,000 रुपये 3,000 रुपये सांगतात, ती मी 700-700 रुपयामध्ये 600-600 रुपये ठरवून आलेलो आहे. म्हणजे 1/4 किमतीमध्ये ती झाडं आपण त्या ठिकाणी ठरवलेली आहे. आणि मग आणण्याचा ट्रान्सपोर्टिंगचा खर्च आहे, लावण्याचा खर्च आहे. 700 रुपयाला जर झाड धरलं तर तेवढाच खर्च लावण्याचा, आणण्याचा, ड्रीपचा त्या ठिकाणी, म्हणजे आपल्याला जे असेल ते 1300, 1400, 1500, पण जी झाडाची किंमत 6,000 रुपये होती ती आपण आता 1500 रुपयावर आणलेली आहे. आणि ही झाडं तात्काळ या ठिकाणी मी आता लावणार. महिनाभरामध्ये आपल्याला ही झाडं लागलेली या ठिकाणी दिसतील. आपण बघितलं की असा म्हणजे बल्लीसारखे त्यांचं खालचं त्यांचं खोड जे आहे ते त्या ठिकाणी आहेत. 15 फूटच्या वरची सगळी झाडं त्या ठिकाणी आहेत. आणि त्यावेळेला एवढी झाडं इथे लागतील त्यावेळेला खरंच नाशिककरांना समाधान वाटेल अशा पद्धतीने झाडं आपण सगळे मिळून, ही फक्त शासनाची जबाबदारी नाही, आपण वृक्षप्रेमी आहोत. नाशिक हिरवगार आहे, सगळे लोक प्रायोरिटी नाशिकला देतात रिटायरमेंटनंतर. रिटायर झालेले लोक सगळे इथेच राहायचं म्हणतायत आणि म्हणून मला असं वाटतं की शहर तसं सुंदर असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, हरितही असलं पाहिजे. आणि तीच भावना माननीय देवेंद्रजींनी परवा सांगितलेली आहे, आमचीसुद्धा त्या ठिकाणी आहे. पण कोणी असं समजू नये की आम्हाला फक्त झाडच तोडायची या ठिकाणी. मला तर काल खूप आश्चर्य वाटलं, वाईटही वाटलं की गिरीश महाजनांना ते झाडं सगळी तोडून ती जमीन बिल्डरच्या घशात घालायची आहे. आता ती जमीन गेल्या अनेक शेकडो वर्षापासून साधुग्रामसाठी आहे, ती कुंभमेळ्यासाठी राखीव आहे. कसं होणार, कसं शक्य आहे? पण उगाच कोणी अर्थाचा अनर्थ या ठिकाणी काढू नये. माझी भूमिका तुम्हाला माहीत आहे, तुम्ही मला सगळे ओळखतात. नाशिककर मी 5 वर्ष मागच्या कुंभमेळ्यामध्येही होतो. माझ्या मनात असा विचार कुंभमेळ्याचीच नाही पण कुठलीही जमीन हडपण्याचा विचार माझ्या मनात सुद्धा स्वप्नात सुद्धा कधी आलेला नाही, येणार पण नाही. आता 35 वर्ष झाले मी आमदार आहे, 15 वर्ष मी मंत्री आहे, पण असं कुठले ठपका माझ्यावर आजपर्यंत नाही जो माझ्यावर आता लावला गेला. ठीक आहे, ज्याच्या ज्या भावना आहेत, पण याबद्दल लोकांच्या भावना तीव्र आहेत याची मला कल्पना आहे. कारण सुरुवातीला असं दाखवलं की 1700 झाडं कापणार आहे, काही झाडं फुले आमच्या लोकांनी त्या ठिकाणी मारलेले आहेत. त्यामुळे मलाही वाटलं की एवढी झाडं कापायची कशी, कशी काय कापायची, शक्यच नाही आहे. आणि म्हणून मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी बघितलं. त्यानंतर मी सांगितलं की छोटी रोपटी जी आहे, जी 12 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वीची आहेत, ती झाडं आम्ही हात लावणार नाही. पण या 8-10 वर्षामध्ये झाडं उगवलेली छोटी, ती आम्ही खालून काढू सरसकट मुळापासून आणि रिप्लांट करू. मी तिथेसुद्धा राजमुद्रीला मी काही लोकांना भेटलो, तिथले आमदारही माझ्यासोबत होते, त्यांची माझी ओळख निघाली, माझ्या काही मित्रांनी त्यांना पाठवलं. मग त्यांनी सांगितलं की मला आम्हाला अशी टीम द्या की जे खालून झाडं काढतील आणि त्याचा सक्सेस रेट 70-80% राहील, म्हणजे 1000 झाडं काढली तर 700 झाडे जगलीच पाहिजे, असा सक्सेस रेट त्यांनी आम्हाला भेटले येऊन. ते म्हणे आम्ही तुमच्याकडे येऊ, आम्ही तुम्हाला करून देऊ. त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत आपल्याला ही झाडं पुन्हा त्या ठिकाणी लावायची आहे. तपोवनातील साधुग्राम आहे, त्या ठिकाणची झाडं तोडण्याबद्दल खूप जे वृक्षप्रेमी आहेत, निसर्गप्रेमी आहेत, त्यांचं आंदोलन सुरू आहे. वेगवेगळ्या संघटना त्यात उतरलेल्या आहेत. त्या ठिकाणी आधी सांगण्यात आलं की 1700 झाडं आम्ही तोडणार आहोत. काही झाडांवर मार्किंग, एकही झाड तुटता कामा नये. मंडपासाठी त्या कुठे तुम्ही वृक्ष तोडतायत, झाडं तोडतायत, असं होणार नाही. ते गरज पडेल, मी माननीय मुख्यमंत्री मोदींशी बोललेलो आहे, गरज पडेल तसं असेल, झाड तोडून कोणी करत असेल तर ते रद्द करा, माननीय मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे. चांगलं नियोजन हे फक्त महाराष्ट्रात केलं गेलेलं आहे, कधी नव्हता तो एक नंबर महाराष्ट्राला पहिल्यांदा या ठिकाणी इरिगेशन खात्यामध्ये मिळालेला आहे. त्यावरून आमच्या खात्याचं काम कसं चाललेलं आहे, राज्याचं काम सगळ्याच क्षेत्रामध्ये किती वेगाने चाललेलं आहे हे आपल्या लक्षात येईल. त्याचं कारण आहे आमचे मुख्यमंत्री दर 3 महिन्यांनी सगळ्या कामाचा आढावा घेत असतात आणि कुठेही निधीची कमतरता पडू देत नाही.